जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य दिव्य वडकीकरांचे हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक देखील शंभर टक्के पाहणार आहे. तर मित्रांनो, मथुर येणार, मग मथुर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार याची देखील अपडेट आता आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांच्या मथुरच्या नावाने उद्याच्या वडकी हिंद केसरी मैदानासाठी गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमधून चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा हिंद केसरी मथुर उद्या आपल्याला गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमध्ये शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.